तर एकाच कंत्राटदाराच्या बेफिकीर उत्खननामुळे मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईची वाहतूक व्यवस्था सलग दोन दिवस विस्कळीत झाली. आरसीएफ कंपाऊंडमधील गेलच्या मुख्य नैसर्गिक वायू पाईपलाईनला झालेल्या मोठ्या नुकसानीमुळे सीएनजी पुरवठा अचानक खंडित झाला आणि याचा व्यापक परिणाम वाहतुकीवर दिसून आला. सोमवारची आणि आजची सकाळ शहरासाठी अत्यंत कठीण ठरली. सीएनजीचा पुरवठा बंद पडल्यानं रिक्षा आणि टॅक्सी सेवा मोठ्या प्रमाणात ठप्प झाली. बेस्ट बसेसमध्ये अपेक्षेपेक्षा अधिक प्रवासी गर्दी झाली आणि दैनंदिन प्रवासात गंभीर अडथळे निर्माण झाले. एकूण पाच लाखांहून अधिक सीएनजी वाहनांवर या पुरवठा खंडित होण्याचा थेट परिणाम झालाय. चेंबूरमधील आरसीएफ कंपाऊंडमध्ये गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनला थर्ड पार्टी कंत्राटदारांना उत्खनन करताना डायल बिफोर डिग हा बंधनकारक सुरक्षा प्रोटोकॉल न पाळल्यानं पाईपलाईनला मोठं नुकसान झालं. हा प्रकार कोणताही तांत्रिक बिघाड नसून थेट मानवी निष्काळजीपणाचा परिणाम असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या नुकसानीनंतर वडाळ्यातील एमजीएलच्या सिटी गेट स्टेशनमधून पुरवठा पूर्णपणे थांबवावा लागला. सुरक्षिततेच्या कारणास्तव गेलने प्रभावित पाईपलाईनमधून गॅस काढून टाकण्याची प्रक्रिया तातडीने सुरू केली. यामुळे मुंबई महानगर प्रदेशातील सीएनजी दाब मोठ्या प्रमाणात कमी झाला किंवा पूर्णपणे बंद पडला. घटनास्थळी केलेल्या उत्खननाची प्राथमिक जबाबदारी कंत्राटदाराची असल्याचं स्पष्ट झालंय, परंतु यासोबतच पाईपलाईनची मालकी असलेल्या गेल कंपनीच्या पर्यवेक्षणातील त्रुटी आणि आरसीएफ परिसरातील सुरक्षा नियमांचं झालेलं उल्लंघन ही बाबही गंभीर मानली जाते. नियामक यंत्रणांनी सुरक्षा मानकांची अंमलबजावणी काटेकोरपणे न केल्याची बाब अधोरेखित झाली आहे. याचा मुंबईकरांवर झालेला परिणाम म्हणजे रिक्षा, टॅक्सी सेवा ठप्प किंवा अत्यल्प उपलब्ध, ॲप आधारित कॅबमध्ये सर्ज फेअरमध्ये मोठी वाढ, शालेय बसचे मार्ग बदल आणि मार्गांचे एकत्रीकरण, सीएनजी पंपांवर तासनतास प्रतीक्षा, प्रवासात मोठा विलंब आणि अतिरिक्त आर्थिक भार. सीएनजी टंचाईमुळे घर ते ऑफिस प्रवास आणि शालेय वाहतूक व्यवस्थेला थेट फटका बसलाय. या घटनेतून झालेलं सार्वजनिक नुकसान, वाहतुकीची कोंडी आणि नागरिकांचा त्रास पाहता संबंधित कंत्राटदाराविरुद्ध सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान आणि सुरक्षा प्रोटोकॉलचे उल्लंघन याबाबत एफ आय आर दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. गेल आणि एमजीएल यांनी दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले असून अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज दुपारपर्यंत सीएनजी पुरवठा पूर्णपणे सुरळीत होण्याची शक्यता आहे. ही घटना मुंबईच्या पायाभूत संरचना, सुरक्षा प्रोटोकॉल आणि निरीक्षण व्यवस्थेतील गंभीर त्रुटींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते.